Ramtek तालुक्यातील पवनी वनपरिक्षेत्रातील मोगरकसा जंगल पुन्हा एकदा चर्चेत आलंय. कारण तसं खास आहे. पर्यटकांना पुन्हा एकदा दुर्मिळ काळ्या बिबट्याचं दर्शन झालंय. पंचवीस मार्चला सायंकाळच्या सफारी दरम्यान एका पर्यटकाच्या कॅमेऱ्यात हा मायावी शिकारी कैद झालाय. व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताच तो तुफान व्हायरल झालाय. मोगरकसा जंगलात दोन महिन्यांपूर्वी देखील या काळ्या बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यानंतर तो पुन्हा दिसेल का याची उत्सुकता अनेकांना होती. अखेर हा क्षण पंचवीस मार्चला आला. काळा बिबट्या हा अत्यंत दुर्मिळ प्राणी असून त्याचा गूढ मोहक रूपामुळे त्याला जंगलाचा भूत असंही संबोधलं जातं. बालपणी प्रसिद्ध बघीरा या पात्राशी त्याची तुलना केली जाते. सोळा चौरस किलोमीटरमध्ये पसरलेल्या या मिश्र जंगलात वाघ, बिबटे, अस्वल, हरिण, सांबर, जंगली कुत्रे यांसारखे वन्य प्राणी सहज आढळतात. येथील निसर्गसंपदा आणि वन्यजीव यामुळे जंगल सफारीचा अनुभव अस अविस्मरणीय ठरतो. वन विभागानं इथे इको टुरिझम कॉम्प्लेक्स विकसित करण्याचं काम हाती घेतलंय. सालई ते बावनथडी या तीस किलोमीटर जंगल सफारी मार्गाचे नियोजनही अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे पर्यटकांचा ओढा आणखीन वाढण्याची शक्यता आहे. काळ्या बिबट्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला मेलेनिस्टिक रंग. हा सामान्य बिबट्याचाच प्रकार असून मेलेनिझम नावाच्या जैविक प्रक्रियेमुळे त्याच्या शरीराचा रंग गडद काळा होतो. विशेष म्हणजे त्याच्या अंगावरही ठिपके असतात, पण गडद रंगामुळे ते स्पष्ट दिसत नाही. संपूर्ण जगात अशा बिबट्यांची संख्या अत्यल्प आहे. त्यामुळे जर तुम्हाला जंगल सफारीत काळा बिबट्या दिसला तर समजून घ्या, तुम्ही लाखोंमध्ये एक आहात. काळ्या बिबट्या दिसल्यानं पर्यटकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सफारी बुकिंगसाठी आत्तापासूनच मोठी मागणी वाढली आहे. जंगलातील हा गूढ आणि दुर्मिळ शिकारी पाहण्यासाठी वन्यजीव प्रेमींनी मोगरकसाकडे मोर्चा वळवलाय. प्रतिनिधी Ajay Meherkule, N T V news Marathi, Ramtek, Nagpur.